नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मोठी बातमी, भंडारा येथे प्रेशर कुकरचा स्फोट, चौदा जखमी, सहा गंभीर जखमी. महाप्रसादाच्या तयारीदरम्यान घडली घटना. भंडारा येथील बाबा मस्तान शाह वार्ड येथील हनुमान मंदिरात बाल उत्सव शारदा मंडळाच्या महाप्रसादाची तयारी करताना मोठा अपघात घडला आहे. चाळीस लिटर क्षमतेचा प्रेशर कुकर उघडत असताना अचानक जोरदार स्फोट झाला. या घटनेमुळे जागेवरच गोंधळ उडाला आणि एकच धावपळ झाली आहे. या दुर्घटनेत तब्बल चौदा जण जखमी झाले असून त्यापैकी सहा जण गंभीररित्या भाजले आहेत. सर्व जखमींना तात्काळ भंडारा जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहे. रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांकडून मिळाली आहे. जखमींमध्ये परवेश शेख, आशिष गणवीर, भावेश खंगार, रितेश साठवणे, विक्की गणवीर, साधना गणवीर, गीता अंबुलकर, ज्योती नन्ने, माया मारवाडे, चिऊ मारवाडे आणि सविता साठवणे यांचा समावेश असल्याची माहिती आहे.
या कुकर जो स्फोट झाला त्याच्यामध्ये आपल्याकडे सहा रुग्ण भरती झाले. त्याच्यातले दोन महिला आहेत ज्यांना खूपच किरकोळ आहे जळालेलं, ते स्टेबल आहेत पूर्णपणे. आणि चार पुरुष आहेत, त्यांना चेहऱ्याला वगैरे थोडंसं जळाल्याचे घाव आहेत, पण ते पण स्टेबल आहेत. मिनिमल सुपरफिशियल बर्न्स आहेत. हे सगळे धोक्याबाहेर आहेत आणि सध्या स्टेबल आहेत.
हो.